राशीचक्रातील आठवी रास आहे वृश्चिक. मंडळी, सर्व राशींमध्ये वृश्चिक रास ही सर्वात मेहनती आणि समर्पित राशी मानली जाते. या लोकांना कामाची खूप आवड असते. हे लोक त्यांच्या भावना लपवून ठेवतात, म्हणून कधीकधी त्यांना समजणे कठीण आहे. वृश्चिक राशीची वैशिष्ट्ये आणि व्यक्तिमत्व याबद्दल सर्व काही जाणून घेऊयात. ज्योतिषशास्त्रात 12 राशीचे महत्त्व सांगितले आहे. प्रत्येक राशीचे स्वतःचे गुण आणि दोष असतात. प्रत्येक व्यक्ती त्याच्या वेगळ्या व्यक्तिमत्वासाठी ओळखली जाते. सर्व राशींमध्ये वृश्चिक ही सर्वात मेहनती आणि समर्पित राशी मानले जाते. वृश्चिक राशी ही जलतत्वाची स्थिर राशी असून तमोगुणी अशी आहे. या राशीवर मंगळाचे स्वामित्व आहे. या राशीत गुरुचे विशाखा नक्षत्र चौथे चरण, शनीचे अनुराधा नक्षत्राचे 4 चरण व बुधाचे ज्येष्ठा नक्षत्राचे 4 चरण अशी 3 नक्षत्रे येतात. त्यामुळे राशीस्वामी मंगळ आणि नक्षत्रस्वामी गुरु, शनी व बुध यांचा प्रभाव दिसून येतो. त्यातही मंगळ, शनी व बुधाच्या खालोखाल गुरुचेही प्रभुत्व वृश्चिक राशीवर दिसून येते. त्यामध्ये धीटपणा हा स्वभाव विशेषत्वाने दिसून येतो. व्यक्तिमत्व प्रभावी व आकर्षक असल्यामुळे दुसऱ्यावर छाप पाडणाऱ्या अशा या राशी असतात. या राशीचे लोक वक्ता, डॉक्टर, छापखाना संचालक, कीर्तनकार, हार्डवेअर व पेट्रोल पंप, विमा व्यवसाय, अध्यापन इत्यादी व्यवसायात किंवा या क्षेत्रात नोकरी करणारे वृश्चिक राशीत असतात. वृश्चिक ही राशी मंगळाच्या मालकीची असल्याने व मंगळाचे नैसर्गिक शत्रू शनी बुधाचे प्राबल्य असल्याने वृश्चिक राशीत विरोधाभास दिसून येतो. वृश्चिक राशींच्या व्यक्ती पटकन भावना व्यक्त करताना दिसून येत नाहीत. खूप भावना प्रधान असतात, पण आपलं शल्य फारसं कुणाला सांगत नाहीत. अचूक टेहळणी आणि बिनचूक हेटाळणी यांनीच करावी. मनात एक व प्रत्यक्ष कृती वेगळीच अशी यांची वृत्ती असते. त्यामुळे काहीतरी लपवण्याची वृत्ती, थांगपत्ता न लागू देणारी मनोवृत्तीची असते. कमालीच्या धाडसी, बेडर वृत्तीच्या राशी दिसून येतात. या राशीचे लोक निरनिराळ्या वेळी निरनिराळे विचार प्रगट करणारे असतात. वृश्चिक राशीचे लोक कार्यक्षेत्रात अत्यंत कार्यक्षम असतात. हे लोक त्यांच्या स्वतःच्या कृतींचे पुनरावलोकन करण्यास सक्षम आहेत. या राशीचे लोक आपले काम पूर्ण एकाग्रतेने करतात. ते त्यांचे प्रेम त्यांच्या जोडीदारासमोर उघडपणे व्यक्त करतात. वृश्चिक राशीचे लोक आपले काम पूर्णपणे समर्पणाने करतात. बहुतेक व्यवसायांमध्ये त्यांना यश लाभते. हे लोक त्यांना हव्या त्या क्षेत्रात करिअर करतात. या लोकांना आयुष्य त्यांच्या शैलीत जगायला आवडते. हे लोक त्यांचा आदर्श आणि मूल्यांशी कोणत्याही प्रकारे तडजोड करत नाहीत. हे लोक विश्वासार्ह मित्र आणि एकनिष्ठ जीवन भागीदार असल्याचे सिद्ध करतात.
वृश्चिक राशीचे लोक त्यांचे काम पूर्ण ऊर्जा, आत्मविश्वास आणि समर्पणाने करतात. मंडळी, वृश्चिक राशीचे लोक मैत्री आणि शत्रुत्व दोन्ही कट्टरपणे निभावतात. बदला घेण्याची आणि प्रतिशोधाची इच्छा त्यांच्या नसांमध्ये रक्तासारखी धावते. त्यांच्या आश्चर्यकारक ऊर्जाशक्ती आणि रहस्यमय डोळे त्यांच्या सभोवतालच्या लोकांना संमोहित करतात. हे प्रखर वर्चस्व, क्रूर आणि वचनबद्ध असतात आणि त्यांच्या तीव्र बुद्धिमत्तेने, संयमाने आणि सर्जनशीलतेने त्यांच्या आयुष्यातील लढाया लढण्याची सवय आहे. नक्कीच ते मैत्रीपूर्ण किंवा उदार नाहीत, परंतु ते स्वतःच्या फायद्यासाठी हेराफेरी करणारे किंवा षडयंत्र करणारे नाहीत. या राशीचे लोक अत्यंत उत्साही आणि भावनिक असतात. ते संधीचा पुरेपूर फायदा घेण्यास सक्षम आहेत आणि आजच्या तोट्याचे उद्याच्या नफ्यात रूपांतर करण्याची क्षमता त्यांच्यात आहे. परंतु या प्रक्रियेत ते ज्या गोष्टीचे पोषण करतात तेच नुकसान करतात. वृश्चिक राशीचे लोक पटकन आपला मार्ग बदलतात आणि त्यांना आवडेल त्या मार्गाने जातात. वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह हा मंगळ आहे आणि त्यामुळे या राशीच्या जातकांवर मंगळाची विशेष कृपा असते. ज्योतिषशास्त्रात मंगळ ग्रहाला धैर्य आणि ऊर्जेचा कारक मानले जाते. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत हा ग्रह बलवान असतो तो शक्तिशाली, प्रभावशाली, धैर्यवान आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण असतो. अशा लोकांचे व्यक्तिमत्व खूप मजबूत असते. मंगळामुळेच या राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व खूप प्रभावशाली असते. हे लोक प्रबळ इच्छाशक्तीचे असतात. या राशीचे लोक आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणे चांगले जाणतात. एकदा का एखाद्या गोष्टीचा हट्ट धरला की मग ते पूर्ण करूनच ते दम घेतात. बऱ्याचदा त्यांचा स्वभाव रागीट असतो. त्यांना कुणाच्या हाताखाली काम करायला आवडत नाही. वृश्चिक राशीचे जातक प्रचंड स्वाभिमानी असतात. वृश्चिक राशीचे जातक दृढ इच्छाशक्ती आणि दृढ निश्चयी असतात. एकदा त्यांनी जे काम करायचे ठरवले ते पूर्ण करूनच श्वास घेतात. त्यांचे जीवन संघर्षाने भरलेले असते, पण ते घाबरत नाहीत. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला ते सामोरे जातात. वृश्चिक राशीचे जातक बुद्धिमान असतात, तसेच त्यांची कल्पनाशक्ती खूप चांगली असते. ते कठोर परिश्रम करण्यास सदैव तयार असतात. ते सैन्य, पोलीस, उच्च प्रशासकीय अधिकारी, गणिततज्ज्ञ, पत्रकार, लेखक, सिनेमा इत्यादी क्षेत्रात यशस्वी होतात. ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर तो, ना, नी, नु, ने, नो, या, ई, यू पासून तयार होत असेल त्यांची राशी ही वृश्चिक असते. ही राशीचक्रातील आठवी राशी आहे आणि या राशीचे चिन्ह हे विंचू असून ही जलतत्वाची राशी आहे आणि या राशीचा स्वामी हा मंगळ आहे. या राशीचे वैशिष्ट्य म्हणजे वृश्चिक राशीच्या व्यक्तींमध्ये इतरांना आकर्षित करण्याची क्षमता असते. या राशीच्या व्यक्ती बहादूर तसेच भावुकही असतात. या राशीच्या व्यक्तींना मूर्ख बनवणे सहज सोपे नसते. या राशीच्या व्यक्तींना धोका देणे शक्य होत नाही. या व्यक्ती नेहमीच योग्य सल्ला देण्यात विश्वास ठेवतात. या राशीच्या व्यक्ती स्वतःचे विचार फारसे बोलून न दाखवणाऱ्या तसेच इतरांच्या विचारांना विरोध करणाऱ्या असतात. या व्यक्ती सर्वांमध्ये मिसळू शकत नाहीत. या राशीच्या महिला बुद्धिमान आणि भावुक असतात. यांची इच्छाशक्ती प्रबळ असते. तसेच स्वभावाने हट्टी व अतिमहत्वाकांक्षी असतात. स्वतंत्रपणे निर्णय घेणे यांची सवय असते. नोकरीमध्ये नेहमी स्वतःचे वर्चस्व कायम ठेवतात. लोकांच्या चुका आणि वाईट गोष्टी लक्षात ठेवतात आणि योग्य वेळ आल्यावर उत्तरही देतात. यांची वाणी कटू आणि क्रोध जास्त असतो, परंतु मन साफ असते. इतरांमध्ये दोष शोधण्याची सवय असते. या राशीच्या मुली तीक्ष्ण दृष्टी असलेल्या असतात. तसेच या बुद्धिमान आणि भावुक असतात. यांच्या इच्छाशक्ती दृढ असते. स्त्रिया हट्टी आणि महत्वाकांक्षी असतात. वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह मंगळ असल्याने यांच्यात शौर्य, साहस आणि धैर्य मोठ्या प्रमाणात असते. तसंच त्यांच्यात ऊर्जा, लढण्याची क्षमता आणि संशोधन वृत्ती देखील चांगल्या प्रकारे असते. या लोकांचे करिअरविषयी बोलायचे झाल्यास वृश्चिक ही विज्ञान, तंत्रज्ञान, भौतिक आणि संशोधनात चांगल्या प्रकारे करिअर करतात. ही लोक मानसशास्त्र किंवा वैद्यकशास्त्रात देखील चांगले करिअर करू शकतात. यासह तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, राजकारण, समाजसेवा, फायनान्स हे क्षेत्र देखील त्यांच्या करिअरसाठी अनुकूल ठरतात.